नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वीच चार टक्के डी ए वाढ, वित्त विभागाची मंजुरी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना ही दिवाळीपूर्वीच चार टक्के डी ए वाढ व वित्त विभागाची काय आहे मंजुरी ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वीच चार टक्के डी ए वाढ, वित्त विभागाची मंजुरी. बघा, four percent D A hike for government employees pensioners before Diwali. सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वीच चार टक्के डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाल देखील सुरू झाल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसमधील डी ए वाढ हे लागू करण्यासाठी वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. बघा, चार टक्के डी ए वाढीची अपेक्षा. केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता चार टक्के डी ए वाढीची शक्यता आहे. बघा, ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत डी ए वाढ. महागाई भत्ताबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वी म्हणजेच दिनांक तेरा ऑक्टोबरपर्यंत घेण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन किंवा पेन्शन देयकासोबत डी ए वाढीची शक्यता आहे. बघा, एकूण डी ए एकोणसाठ टक्के. माहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये चार टक्के डी ए वाढीची शक्यता असल्याने जुलै दोन हजार पंचवीसपासून एकूण एकोणसाठ टक्के दराने डी ए वाढ या ठिकाणी लागू होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत डी ए वाढ व तसेच एकूण डी ए वाढ किती आणि एकूणच या ठिकाणी डी ए वाढीची अपेक्षा काय असणार आहे व एकूणच सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना ही जी दिवाळीपूर्वीच चार टक्के डी ए वाढाची घोषणा, वित्त विभागाची जी मंजुरी आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.